अनगर नगराध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोधच, उज्ज्वला थिटे यांचा अपील अर्ज कोर्टाने फेटाळला. सोलापूर जिल्ह्यातील अनगर नगरपंचायत नगराध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार उज्ज्वला थिटे यांनी सोलापूर सत्र न्यायालयात धाव घेतली होती. आपल्या उमेदवारीचा अर्ज बाद केल्यानंतर त्यांच्या अर्जावरील अपील संदर्भात सर्व बाजूने युक्तिवाद आज न्यायालयात पूर्ण झाले आहेत. न्यायाधीशांनी दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर उज्ज्वला थिटे यांचा अपील अर्ज फेटाळला आहे. जिल्हा न्यायाधीश उज्ज्वला थिटे यांची अपील फेटाळत निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने दिलेला निर्णय कायम ठेवला आहे. दरम्यान उमेदवारी अर्जावरील सही खोडण्यात आल्याचा आरोप याचिकाकर्त्याने दाखल केला होता. मात्र जर ही सही खोटी आहे असा तुमचा आरोप असेल तर उमेदवारांनी पोलिसात तक्रार दाखल करायला पाहिजे होती, असा युक्तिवाद येथे सरकारी वकिलाकडून करण्यात आला. जिल्हा न्यायाधीश प्रशांत राजवैद यांच्या कोर्टासमोर उज्ज्वला थिटे, प्राजक्ता पाटील आणि सरकार पक्षाच्या वतीने तिन्ही वकिलांचे युक्तिवाद पूर्ण झाले. आज सकाळपासून या प्रकरणावर युक्तिवाद सुरू होता. जवळपास 4 तास युक्तिवाद ऐकल्यानंतर न्यायाधीशांनी या प्रकरणी निकाल दिला. त्यामुळे गेल्या 8 दिवसापासून अनगर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार प्राजक्ता पाटील यांच्या बिनविरोध निवडीवर कोर्टांची टांगती तलवार होती. मात्र आता त्याची निवड बिनविरोध विजयी झाल्याचं शिक्कामार्फत झालं आहे.